बीड जिल्ह्यातील वाघेरा गावात आष्टी मतदारसंघाचे आमदार बाळासाहेब आजबे यांच्या विरोधात मराठा समाज आक्रमक झालाय. बाळासाहेब आजबे अजित पवार गटाचे आमदार आहेत, मात्र अद्याप त्यांनी मराठा आरक्षणाबाबत आपली भूमिका जाहीर केलेली नाही. त्यामुळे त्यांना गावातून विरोध होत आहे. बाळासाहेब आजबे यांनी आपली भूमिका जाहीर केलेली नाही, तर येणाऱ्या कोणत्याच निवडणुकीत आजबेंना मतदान न करण्याचा निर्धार मराठा बांधवांनी घेतला आहे. तर महेश बावणे या तरुणाने बाळासाहेब आजबे यावेळी निवडून आल्यास छत्रपती शिवाजी महाराज चौकात गळफास घेऊन आत्महत्या करणार असल्याचे जाहीर केले आहे. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत देखील मराठा समाज मराठा आमदाराविरोधातच आक्रमक होत असल्याने आता राजकीय पुढाऱ्यांची चांगलीच अडचण निर्माण झाली आहे. पाहूया वाघेरा गावातील नागरिकांचे याविषयी काय मत आहे ते.
स्पष्ट करा, स्पष्ट करा. बाळासाहेब आजबे काका, तुम्ही भूमिका स्पष्ट करा. स्पष्ट करा, स्पष्ट करा. बाळासाहेब आजबे काका, तुम्ही भूमिका स्पष्ट करा. एक मराठा, एक मराठा. मनोज दादा जरांगे, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा जरांगे, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
आजबे काकांच्या विरोधात तुम्ही बोलता, नेमकी काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी म्हणजे फक्त मराठा आरक्षण. आमच्या डोक्यातच दुसरं काय नाही. आम्हाला फक्त सर्व मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे आणि जरांगे पाटलाच्या सोबत आम्ही सगळे आहोत. याच्यात एकही माणूस कुठला फुटला जाणार नाही, एवढी ग्वाही देतो. आक्रमक व्हायचं कारण फक्त एकच आहे की 10-11 महिने झाले एक माणूस समाजासाठी जर लढत असेल आणि त्याच्याकडे जे निवडून आलेले जे सत्तेवर आहेत त्यांनी कसल्याच प्रकारचं लक्ष नाही देणं हे बरोबर नाही. त्याच्यासाठी जे जरांगे पाटील जे म्हणते त्यांची आमची पूर्वदिशा असेल. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही फक्त एकच सांगणार आहेत, जरांगे पाटलांना जर एखादा दगड बी उभा केला तरी त्यांना आम्ही निवडून देणार म्हणजे देणार.
काय अपेक्षा करता, आजबे काकांनी काय आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे असं वाटतं?
आजबे काकाच्या विषयावर जर बोलायचं झालं तर आजबे काकांनी फक्त एवढंच करायला पाहिजे होतं की काल जे आमच्या गावात आले पण आरक्षणाच्या मुद्द्यावर एक शब्दही त्यांनी काढलेला नाही, हे आम्हाला खंत वाटते.
मराठा जरांगे पाटील सांगतील ती भूमिका राहणार आणि मनोज दादा जरांगे पाटील जे पुढे सांगतील तेच काम करणार आम्ही. आणि मनोज दादा जरांगे पाटलाचं जर आजबे काकांनी त्यांना समर्थन दिलं असतं तर आम्ही त्यांची भूमिका स्पष्ट केली असती की आम्ही आजबे काका सोबतच असं दाखवलं असतं आणि कामही केलं असतं. आम्ही इथून मागे मागच्या वेळेस आम्ही आजबे काकाचं काम केलेलं आहे, पण इथून पुढे मनोज दादा जरांगे पाटील सांगते तेच काम करू आम्ही. आजबे काकाचा विरोध नाही आमचा, पण ते आम्हाला विरोधी आहेत. हा, हे भूमिका आम्ही स्पष्ट मराठा समाजाला विरोध करतात, ते मनोज दादा जरांगेला विरोध करतात.
त्याच्यामुळे तुम्ही वैयक्तिक नेमकी काय भूमिका घेणार आहात ते लोक विधानसभेत?
आम्हाला जरांगे पाटील सांगतील ते भूमिका आमची.
वैयक्तिक भूमिका मांडली होती ती आमच्या गावाच्या विरोधात आजबे काका आहेत, त्यांच्या विरोधात माझी स्पष्ट भूमिका आहे. गावाच्या समर्थन करून की मी एकही मराठा समाजाला मतदान करून देणार नाही आणि प्रत्येक गावागावात जाऊन प्रत्येक मराठा समाजाला सांगणार बुवा, आजबे काकाने आपल्या मराठा समाजाला विरोध केलेला आहे, त्यांना एकही मतदान करता कामा नाही. आणि आजबे काका जर एवढ्यातून जरी निवडून आले तर मी भर चौकात पाटोद्याच्या आत्महत्या करेन.